कुठं जायचंय ग बाई? कुणाला कुणाला जायचंय?
मम्मा, पप्पा, बले मम्मा.
हा.
भैया.
हा.
मम्मा.
हम्म. आणखीन कुणाला जायचंय?
मम्मा.
मम्मा, भैया.
हा.
हा, आणखीन?
पप्पा.
पप्पा. हा. जायचंय?
चाचा.
जायचं. बर.
पप्पा.
पप्पा, पप्पा, पप्पा का पप्पा?
मम्मा.
हम्म.
पप्पा.
हम्म.
नु. नुनू.
नुनू बी.
हा.
बर, एवढ्या जणाला जायचंय?
हा.
कशामध्ये? ब्रुम ब्रुम मध्ये.
हा.
बर, आणि तू तिकडे गेल्यावर काय काय खाणार आहे? तिकडे गेल्यावर काय काय खाणार आहे तू? काय काय खाणार आहेस तू? ते खाणार आहे?
हा.
बर, आणि वाघा, मी कशी आवरू नेमकं? मी कसं काय करू? पावडर लावू, लिपस्टिक, आणखीन इत्र डोकं, आणखीन?
बा.
बास. आणि कपडे नवे घालू का?
हा.
आणि जुने कपडे कसे येत ते ते कपडे घालू? बर, आणि हे हे कपडे आहेत, हे हे कपडे कसे येत? हा. आणि हे वाले कसे येत नवे? हा, एवढे छान आहेत का? बास बास बास. आणि हे वाघा, आणि आंघोळ करायची तर राहिली ना.
मम्मा.
हा, काय करायचं आपण? आंघोळ तशी तू डोक्यावर आंघोळ करशील का? तू डोक्याला साबण लावू का? हम्म? तसं बोट नाही करायचं म्हणायचं. तू, मी, मम्मा, पप्पा, बाबा.
मम्मा, नु.
हम्म.
पा.
हम्म. आणि बाबाला घ्यायचं का?
हा.
बाबाला घ्यायचं?
हा, बाबा.
आणि बाबाचं आणि तुझं जमत आहे काय?
हा.
लय जमत आहे.
हा.
आणि तू तर म्हणत असतो बाबाला नाही घ्यायचं म्हणून, घ्यायचंय का? बर, आणि पण जायचंय कुठं आपल्याला सगळ्यांना? पोहायला. असं पोहत असते होय. बर बर, जाऊ आवरून आपण निघू लगेच, बर का? सगळ्यांना बाय कर एकदा.
बा.
इथे मी व्हिडिओ घेते तुझा मोबाईल मध्ये, बाय कर.
बा.
आणि असं.
लाईक करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. हा उचाडे काय. हो, लाईक करा, लाईक करा म्हण ना तोंडानी. हा, लय दाला म्हणे. आणखीन एकदा लाईक करा.